महामार्गाच्या कामामुळे बऱ्याचशा लोकांना हेलपाटे घालावे लागणार आहेत. विशेषतः त्यामध्ये संख्या असणार आहे ती शाळकरी मुलांची. या भागातली, दुर्गम भागातली, खानापूर तालुक्यातली मुलं ही पायी आपापल्या शाळांना जातात आणि जर वेगवेगळ्या मार्गावरची वाहतूक बंद होऊन जर ती अशा छुप्या अंतर्गत मार्गांवरून निघाली तर शाळकरी विद्यार्थ्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होईल. इथं आमच्याबरोबर काही विद्यार्थी आहेत. बाळ, तुझं नाव कसं?
नितेश कुलम.
नितेश कुलम.
हां.
तू कुठल्या गावचा आहेस?
आम्ही आमच्या गाव इथलं हरुरी.
हरोळी.
हां.
म्हणजे खानापूर हेमाडगा जो मार्ग आहे त्या मार्गावर ते गाव आहे का?
हां, होय, तिथनं 1 किलोमीटर आत जायला पाहिजे.
आज झाला पाहिजे. आणि शाळेला कुठं जातोस?
हां, इथं मंतूर हायस्कूल.
मंतुर्गा हायस्कूल.
हां.
रोज किती किलोमीटर जाणं येणं असतंय?
5-6 किलोमीटर होते की.
6 किलोमीटर.
हां.
मग मला एक सांग, आत्ता इथं वाहतूक कमी असते, आता तो जर महामार्ग सुरू झाला, इथं जोरात वाहतूक सुरू झाली तर तुमची अवस्था काय होईल?
हां. होय, आता सध्या सुरू आहेत गाड्या.
हां
आता दररोज लाईन लागते ते गाड्यांची.
हां,
आता अजून पण सुरू झाला की मग आणि खूप वाढणार.
खूप वाढणार.
आम्हाला जाता येता नाही तर खूप त्रास होणार ते, आम्हाला अडचण होणार जाता येताना.
मग आता जाताय.
नाव काय तुझं? बरं, तुम्हाला ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था नाही आहे,
नाही नाही, अजून
नाही नाही, बस नाही.
त्यामुळे चालतच जावं लागतं.
हां,
चालत जावं लागतं.
मग चालायला जागा मिळेल काय?
चालत जावं लागतं. नाही नाही, ते ट्रका बारीक येत नाही, 10-12 टायराच्या ट्रका येतात
नाही, चालायला जागाच मिळणार.
हां,
आणि आम्हाला कट पण मारून जातात त्या. आम्हाला गटऱ्यामध्ये उतरावं लागतं आहे.
रस्त्यावरून जात असतात,
होय.
इथे रस्ता सुद्धा खूप आवळ असल्यामुळे आम्हाला खालीच उतरावं लागतं.
रस्ता अवघड आहे की. आणि
खाली उतरावं.
होय.
आणि एकामागून एक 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 गाडी येते, मोठ्या मोठ्या ट्रका येतात.
इथून जर गोव्याच्या गाड्या येतात ते फार यायला जातात तर 4 दिवस झाले.
आता आता फाल यायलेत.
बरोबर. मग याच्यावर काय पर्याय करायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
एक तर हा रस्ता तरी मोठा करायला पाहिजे, नाहीतर हे महामार्ग तरी इकडून बंद करायला पाहिजे.
रुंद. नाही तर मला आम्हाला एक बस सोडायला पाहिजे गव्हर्नमेंट, तिकीट देऊन जातो आम्ही.
हां, आता
आम्ही पास पण काढू शकतो.
पास पण काढू शकतो. पहिला पास काढतो म्हटले खरं, आणि बस येईल नाही येत, गावामध्ये येतच नाही ती.
सध्या आपण उभे आहोत बेळगाव चोरला महामार्गावर आणि जांबोटीच्या त्या चौकात, ज्या ठिकाणी खानापूरवरून जांबोटीला रोड येतो आणि हा जो पाठीमागचा रोड आहे हा चोरला मार्गे येऊन पुढे बेळगावला जातो. तर या मार्गाचं वैशिष्ट्य म्हणजे आता सध्या बेळगाव गोवा महामार्गाची जी कामं चालू आहेत त्यामुळं जास्तीत जास्त वाहतूक या मार्गावरून सुरू आहे. या मार्गावरून होणारी अवजड वाहतूक आता आपण पाहू शकतो. समोरून एक अवजड वाहन येत आहे जे बेळगावकडे निघालेलं आहे. हे वाहन टिप्पर जो आहे हा जर त्या कुसमळी ब्रिजवरून गेला तर मोठ्या प्रमाणात धोका होऊ शकतोय. आणि या प्रकारची वाहतूक ही या आता जशी जाते सरळ तशी न जाता ही खानापूर जांबोटी मार्गावरून जाण्याची खरी गरज आहे. कुसमळीचा ब्रिज अतिशय धोकादायक बनला आहे आणि त्या मार्गावरून जी वाहतूक सुरू आहे ती खरोखरच धोकादायक ठरणार आहे. तर नेमकं काय परिस्थिती आहे तिथली हे आपण लवकरच पाहणार आहोत tarun bharat सोशल मीडियाच्या माध्यमातून.
बेळगाव चोरला महामार्गावरील हा कुसमळीजवळचा अतिशय धोकादायक असा जुनाट ब्रिज आहे आणि आता बेळगाव गोवा महामार्गाचं जे काम अनमोड मार्गे चालू आहे त्या काळात त्या ब्रिजवरची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आपण पाहू शकतो मोठी अवजड वाहनं या ब्रिजवरून जाताना दिसतात. वाहनं जात असताना या ब्रिजला धोका होण्याची संभावना जास्त आहे. ही शक्यता ओळखून प्रशासनानं या ब्रिजवरील वाहतूक थांबवण्याची गरज आहे. आपण नुकतंच पाहिलं या ब्रिजवरून अवजड वाहनांना बंदी घालण्याचा निर्णय ज्याच प्रशासनानं घेतला होता तेच प्रशासन आज याच ब्रिजवरून अवजड वाहतूक जाण्यासाठी वाट मोकळी करून देत आहे. त्यामुळे ब्रिज पडून एखादं नुकसान झालं, बस जाताना किंवा मोठ्या प्रमाणात LPT सारख्या अवजड वाहनांची जर वाहतूक या मार्गावरून झाली तर मोठ्या प्रमाणात धोका होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. या ब्रिजवरील वाहतूक रोखून आपण जो मगाशीच बघितला खानापूर ते जांबोटीला जाणारा मार्ग, त्या मार्गावरून वाहतूक वळवण्याची खरी गरज आहे. महामार्गाचं काम 2.5-3 वर्ष चालेल आणि 2.5-3 वर्षाच्या काळात प्रभावी पर्यायी योजना प्रशासनानं राबवण्याची गरज आहे. कॅमेरा पर्सन वसंत कुमारसह Prasad Prabhu, Tarun Bharat social media.
Madam, लक्षात ठेवा, वेळ महत्वाची.
नीता, अगं पासवर्ड आहे, टाईप कर.
बाबा, मी आहे ना.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.